नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजचे टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी सात वाजता असते. वार शनिवार, दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्याही शेतकरी बांधवांना खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक छत्तीस हजार चारशे त्र्याण्णव कॅरेटची आवक होती. तर चला बघू बदला टोमॅटो कॅरेट भाव पन्नास रुपये कॅरेट. तसेच गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव दोनशे रुपयापासून ते दोनशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत गोल्टीचे बाजारभाव दोनशे ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो, आता चांगल्या टोमॅटो कॅरेट भाव बघू. कमीत कमी चारशे रुपयापासून ते चारशे नव्वद रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजारभाव होते. चारशे रुपयापासून ते चारशे पन्नास चारशे नव्वद रुपये कॅरेटपर्यंत. तसेच शेतकरी मित्रांनो, आजची सरासरी लेवल पाचशे रुपयापासून ते पाचशे एकाहत्तर रुपयापर्यंत सरासरी लेवल होती खोरीफाटा टोमॅटो मार्केटची. तर मित्रांनो, पाचशे एकाहत्तर रुपयाच्या आतच सरासरी लेवल होती, पाचशे रुपयापासून ते पाचशे पन्नास पाचशे एकाहत्तर रुपयापर्यंत. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव जे चांगले क्वालिटी मालाचे बाजारभाव सहाशे रुपयापासून ते सहाशे एक्क्याण्णव रुपयापर्यंत जे व्ही I P चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव होते सहाशे रुपयापासून ते सहाशे पन्नास सहाशे एक्क्याण्णव रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आजचे हायेस्ट लेवल सहाशे एक्क्याण्णव रुपये कॅरेटपर्यंत सर्वात जास्त जास्त भाव होता. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद.